नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडचा हा भाग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा हा, कारण या भागात खरंच खूप काही आपल्याला नवीन नवीन बघायला मिळणार आहे. तर बघूया आता आई काय म्हणतायत ते सीमाला. सीमा ऐक माझं असं आई सांगतायत, जे घडून गेलंय ते आपण बदलू शकतो का? नाही ना. मग हे बघ, तू शांत राहा. अगं पण हे लग्नाघरात तू अशी घर सोडून निघून गेलीस तर लोकांना बाहेर एक विषय मिळेल चघळायला आणि ते आपल्या कोणाला चालणार नाही, नाही ना. आणि हे बघ, हे घर सोडून जाण्याचा विचार आहे ना तो मनातून काढून टाक सीमा. अगं तू मोठी सून आहेस या घरची. मग लगेच सीमा अशी मान डोलावते. प्रत्येकजण आता आई काय करते हे बघताय त्याच्याकडे. मग त्या म्हणतात, ती मुलगी आत्ता आली या घरात, ती धाकटी जाऊ आहे तुझी, आणि हे बघ इतके दिवस स्वीटी आपल्या घरात राहते, अशी वागली आहे का ती कधी? असं म्हणून आई समजावायचा प्रयत्न करत असतात सीमाला. स्वीटी तिकडे अशी एकदम गरगरते अजून तिला. तर आई म्हणतात, स्वीटी अजून कशी अशी का वागली, का वागली, कशी वागली ते मला अजून खरंच कळत नाही आहे. पण ती म्हणाली होती की तिने कुठलं तरी सरबत प्यायलं इथे टेबलवर ठेवलेलं आणि म्हणून तिला हा त्रास झाला. आणि सरबताचं नाव ऐकल्यानंतर मग सीमाला इथे आठवतंय की ते झोपेच्या गोळ्या असलेलं सरबत, त्या प्रियाने दिलेल्या गोळ्या असतात, ते सरबत तिने ठेवलेलं असतं बाहेर आणि तेच स्वीटीने ते प्यायलंय. आता सगळा डाव सीमावर उलटेल का? हे सीमाचं सत्य जे काही आहे ते उघडकीस येईल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. तर इथे सीमा गप्पच बसली इथे आणि मग सगळेजण आता सीमाकडे बघतायत की सीमा पुढे काय बोलेल का. काका पण वगैरे इथे विचार करतायत. स्वीटी तर रडतीये, मकरंद तिला शांत हो शांत हो असं सांगतोय, पण स्वीटीचं रडणं इथे आवरत नाहीये, ती रडतेच आहे. आणि मकरंद स्वीटीला इथे धीर देतोय. तर सीमा लगेच कसं तोंड करते बघूया. आणि मग आई म्हणतात तेव्हापासून हे सगळं सुरू झालं असं आता तिनं सांगितलंय. आणि स्वीटी तेवढ्या डोक्याला पण हात लावते बरं का. आणि मग सीमा म्हणते खोटारडी आहे ती आई, असं आता डायरेक्ट तिने सीमा डायरेक्ट तिलाच बोलते बरं का परत इथे, ती खोटारडी आहे कारण स्वतःवर आलंय ना आता, त्या गोळ्या तिने का घातल्या होत्या. मग आई म्हणतात त्याच्यानंतर की ती खोटं बोलते का खरं बोलतीये हे कळेलच आपल्याला. आता सगळे आई वगैरे बघतात आणि मग त्याच्यानंतर आई सीमाचा हात हातात घेतात आणि म्हणतात, मी तुला वचन देते सीमा, स्वीटी अशी का वागली तर या गोष्टीचा छडा ना मी नक्की लावेन आणि जर चूक स्वीटीची आहे हे सिद्ध झालं ना तर स्वीटीला माफी मागावीच लागेल असं आता आईने ठामपणे सांगितलंय. आणि आईच्या या निर्णयावर बघू कुणाकुणाच्या काय काय रिॲक्शन येतात. पण आई पुढे समजवतात, पण आज नाही सीमा, आज आपल्या घरात लग्न आहे, आमंत्रण गेलेत, नातेवाईक गेले येणार आहेत, पाहुणेरावळे येणार आहेत, अशा वेळी जर घरची सून घर सोडून गेली हे जर लोकांना कळलं तर काय होईल याचा तू जरासा विचार कर असं म्हणतात. बाबा तिकडे मान शर्मेनं खाली घालतात. आई पुढे म्हणतात, तू गेलीस तर आम्हाला किती वाईट वाटेल सीमा, हे बघ ऐक माझं, तू समजून घे, तू मोठ्या मनाने माफ कर तिला, तू समजून घे, मोठ्या मनाने माफ कर, म्हण बास आई बास आई असं म्हणून आईला लगेच सीमा असं उडवत असते. आणि मग त्याच्यानंतर आई स्वतःहून म्हणतात, सीमा ठीक आहे, चूक स्वीटीची आहे ना, तिच्या वतीने मी तुझी माफी मागते असं म्हणतात त्या. आणि नुसतं माफी मागतच नाही तर तुझ्यासमोर हात जोडते असं म्हणून डायरेक्ट हात जोडतात. सीमा सगळेच सगळं आईकडे बघतात, मकरंद आई म्हणून हाक मारतो, सीमा पण आईचं हे वेगळंच रूप बघतीये आणि आईने चक्क त्या सीमासमोर हात जोडलेत. तुम्हाला ही आईची वागणूक बरोबर वाटली का ते कमेंटमध्ये सांगा. बाबांना मात्र हे काही आवडलेलं नाहीये. प्रभा मावशी, शमिका, मितू सगळे असे आई असं आ करून आईकडे बघतायत की एकदम हे तिनं काय केलं नसं म्हणून. कुणालाच हा निर्णय सहसा पटलेला नाहीये की आईनं सीमासमोर हात जोडायचे. समीर म्हणतो आई तू काय करतेस, थांब. मग आई म्हणतात नाही समीर, आज मला थांबवू नकोस, थांब तू जरा असं म्हणून आई स्वतःच सांगतात. चूक करणाऱ्यापेक्षा ना माफ करणारा नेहमीच मोठा असतो असं त्या ते सांगतात. आणि एवढं सगळं ऐकून सुद्धा सीमा आधी गप्पच बसते. आणि मग आई म्हणतात स्वीटीच्या लग्नाच्या दिवशी तिला मोठ्या मनाने माफ कर असं म्हणून अगदी हात जोडतात. सीमाला इथे एकदा मनात उकळ्या फुटतात कारण आईने तिच्यासमोर चक्क हात जोडलेत. आणि मग आई म्हणतात तुझ्या मनाचा मोठेपणा जो काही आहे तो मी आयुष्यभर विसरणार नाही, कायम लक्षात ठेवेन, तीही नाही आणि मीही नाही असं म्हणून पुढे सांगतात. बाबांना पटलेलंच नाहीये. मी तू पण अशी एकदम तोंड हे करून बघतेय. समीर मान डोलावतोय नाही म्हणून, पण इकडे आता सीमा लगेच ठीक आहे असं म्हणते, तोऱ्यात असते. आता तुम्ही हात जोडताय तर थांबते मी असं म्हणून सांगते, तोऱ्यातच सांगते. आणि तिचा हा निर्णय ऐकून आई हात खाली घेतात, बाबा निघून जातात रूममध्ये. आणि आता म्हणजे असं एकदम सीमानं जे काही सांगितलं ते तोऱ्यातच सांगितलं की मी थांबते म्हणून, असं तिच्या मनात नम्रपणा वगैरे काहीच नाही आहे. आता सगळेजण आपापल्या खोलीत निघून जातात. बाबा खोलीत फेऱ्या मारतायत आतमध्ये आणि ते विचार करतायत की नेमकं आईने असं का वागली. आई आत आल्यानंतर सुद्धा आईला कळते की आपली चूक आहे आणि बाबा आता आपल्यावर चिडलेत, आपण असं हात वगैरे जोडायला नको होतं, हे आईला पण कळतंय. पण आईची यामागची भूमिका जर तुम्ही बघितली किंवा यामागचा विचार बघितला तर तुम्हाला सुद्धा आई तिच्या जागी बरोबर आहे हे कळेल बरं का प्रेक्षकांना. आता बाबा आईला पुढे काय सांगतायत बघूया, कारण बाबा विचारच करतायत, टेन्शनमध्ये आहेत. आई विचारतात बाबांना तुम्ही औषधं घेतलीत का, तर बाबा नाही म्हणून सांगतात. बाबा आईला हाक मारतात आणि म्हणतात शुभा आत्ता जो ते काय बाहेर केलंस ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये असं म्हणून आता त्यांचा जो काही निर्णय होता किंवा जे काही त्यांना वाटत होतं ते ठामपणे सांगितलंय. आणि बाबा असे चिडलेले आहेत, बाबा अस्वस्थपणे फेऱ्या मारतायत इकडून तिकडे. आई विचारतात दुसरा काही मार्ग होता का हो माझ्याकडे? मग बाबा चिडून विचारतात अगं पण तू म्हणून त्या सीमासमोर हात जोडलेस तू? तर आई म्हणतात अहो हळू बोला, हळू, आता जे काही झालं त्यात तुझी काही चूक होती का?
हळूहळू बोल ना. का हळू, का हळू बोलायचं? आपल्याच घरात राहून मी का हळू बोलायचं सांग तू. हेच मला म्हणायचंय. आपण आहोत कोण आपण, आणि या घरात आपलं नेमकं स्थान काय आहे? तर आई बाबांचा आवाज कमी होत नाही ते बघतात आणि शेवटी दरवाजा लावून घेतात. आणि मग आई बाबांच्या जवळ जाऊन उभे राहतात आणि म्हणतात, नक्की काय म्हणायचंय तुम्हाला? मग बाबा म्हणतात, या घरात आपण वडीलधारे आहोत, बाकीचे सगळे लहान आहेत, आपली मुलं आपल्या सुना, बरोबर आहे ना? पण या घरात दबून कोण राहतंय? आपण. आपण दबून राहतोय. सगळ्यांचा विचार कोण करतोय? आपण. आपल्या घरच्या आपल्या गरजांना मुरड कोण घालतंय? आपण. हे काय आहे शुभा? मुलांनी आपलं ऐकायचं, आपली मर्जी सांभाळायची का आपण त्यांना दबून त्यांच्या मागे जायचं किंवा त्यांची मर्जी सांभाळायची? मग आई म्हणतात, असं कुठे म्हटलंय का मी? आणि मग बाबा तरी विचारतात, तरी पण तू मलाच गप्प बसायला सांगतेस? तिकडे ती सीमा मागचा पुढचा विचार न करता घर सोडून जायला निघाली होती आणि तू ती काय केलंस? तू तिची माफी मागलीस, तू तिची विनवणी केलीस, हातापाया पडत होतीस तू तिच्या, तुझी चूक नसताना काय चाललंय? अगं कळतंय का तुला? मग आई म्हणतात, अहो परिस्थिती घरातली पाहताय ना तुम्ही, काय चाललं होतं, तुमच्या सगळं समोर आहे. उद्या लग्न आहे आपल्या घरात, म्हणजे आपली आबरू अशी घराची वेशीला टाकायची का? घरातल्या शांततेसाठी थोडं घेतलं नमतं तर काय हरकत आहे? असं आता आई विचारतात बाबांना. बाबा म्हणतात, हे बघ, नमतं तेव्हाच घ्यायचं असतं तेव्हा समोरच्याला त्याची किंमत असते, तेव्हाच नमतं घ्यायचं. अगं तू उभी होतीस, तिच्याशी बोलत होतीस, पण ती हातवारे करत तुझ्या अंगावर येत होती. आणि कुठला माज आहे हा? आ काय फरक आहे का त्याला? कुठला माज आहे? असं म्हणून बाबा चिडतात आणि म्हणतात, स्वीटी जे म्हणाली ना त्यात नक्कीच काहीतरी तथ्य आहे. आता आई म्हणजे बाबांकडे शॉक होऊन बघतात, म्हणतात आणि म्हणजे मग बाबा म्हणतात, ती म्हणाली ना सरबत प्यायल्यापासून सगळं सुरू झालंय, तुला माहितीये का ते सरबत कुणी केलं हे माहितीये ना तुला? आ अहो होय, मी बरोबर तेच बोलतोय, जे मी ऐकलंय बघितलंय तेच तू ऐकलंयस आणि बघितलंयस, जाणून बजून डोळ्यावर पट्टी बांधू नकोस, असं आता बाबांनी सांगितलंय ठामपणे आईला. आणि पुढे म्हणतात, तुला आठवतंय सीमा आपल्यासाठी ते सरबत घेऊन आली होती, 2 ग्लास. मग आईना पण इथे आठवतं की सीमा कशी ते सरबत घेऊन आली होती. ते सीमा त्यावेळी जे काही बोलली होती ते आठवतंय आईना की ते डान्ससाठी दमला असाल म्हणून सरबत केलं होतं वगैरे. आणि या सरबतात काहीतरी होतं जे तिने स्वीटीला पाजलं आणि तिला त्रास सुरू झाला. मग आई म्हणतात, अहो पण ते सरबत तर अहो ते आपल्यासाठी होती ना. मग बाबा म्हणतात की हो, अगं मीच तिला ते दाराबाहेर ठेवायला सांगितलं होतं, कारण तेव्हा ते डान्स प्रॅक्टिस करत होते. आणि हे सगळे प्रकरण त्या त्या बाबांना सगळं कडी जुळतायत बाबा, तर ते जुळतंय. मग आई म्हणतात, अहो अहो तुम्ही अतिविचार करताय, असं काही नसेल, असं कोण कशासाठी करेल मुद्दामून? स्वीटीना काहीतरी खाण्यात पिण्यात तिला आलं असेल, ती दमली असेल वगैरे, ताण आला असेल तिला, असं हे सगळं आता आई समजावतायत बरं काही ते बाबांना.
म्हणून हे असं झालं असेल, नका असा विचार करू. मग बाबा म्हणतात तू काही म्हण पण मला संशय आहे हे नक्की. अहो प्लीज या हे सगळं कुणासमोर तरी बोलू नका ना दुसऱ्या, अहो तुमच्या डोक्यातनं सुद्धा काढून टाका ते. उद्या लग्न आहे आपल्या घरात, कळतंय का तुम्हाला? पण बाबा चिडून म्हणतात उद्या लग्न आहे म्हणून तर मी गप्प आहे, आणि आपलं हंतरून घेतात आणि बाहेर जातात. बरं का प्रेक्षकांनो, आता बाबांना जो काही संशय आलाय तो आईला सुद्धा ते कळावं आणि सीमाचा जो काही डाव आहे तो उघडकीस येऊ दे इथे, आपण अशी प्रार्थना करूया आणि त्याच्यासाठी आपण एपिसोड शेवटपर्यंत बघत राहूया. बरं का प्रेक्षकांनो. आईना मात्र काळजी पडलेलीच आहे इकडे. तर आता सीमा बघा इथे झोपली आहे, पण तिला काही झोप लागत नाहीये, नुसती तळमळत येते या कुशीवरून त्या कुशीवरून. शेवटी ती उठून बसते आणि विचार करते की नेमकं काय चाललंय ते. आणि आता तिला सगळं आठवतंय सीमाला की जे जे काही घडलं होतं ते, स्वीटीला तिनं कसं, स्वीटी काय होतंय तुला आणि कसं ती स्वीटीशी वागत होती आणि स्वीटीनं तिच्या मारलेली कानाखाली, हे सगळा जो काही प्रसंग घडलेला असतो तो सगळा प्रसंग तिला इथे जशाचा तसा आठवतोय. तिला आपली चूक दिसत नाहीये पण स्वीटीनं तिला कानाखाली मारलं हे मात्र तिला ठामपणे दिसतंय. पण तिथे स्वीटीला ती कशी हलवत होती वगैरे, इरिटेट होत होती स्वीटी म्हणून तिने इथे मारलंय. आता बघू पुढे काय होतंय ते. तर सीमा म्हणते इथे की सीमा ताडकन इथे उभी राहते आणि म्हणते मला थोबाडीत मारते, हा या सीमाला थोबाडीत मारते, आता या स्वीटीला ना आता मी काय सोडत नाही. असं माझ्या आई वडिलांनी कधी माझ्यावर हात उचलला नाही आणि ही काल आलेली मुलगी माझ्यावर हात उचलते, तिची ही एवढी हिंमत. हा असं स्वीटी तुझं आता काय खरंच नाही, तू चुकीच्या माणसाशी पंगा घेतलायस आता, असं तिचा विचार चालू आहे. तोपर्यंत तिचा मेसेज ना मोबाईलवर इथे ब्लिंक होतो एक मेसेज, आणि त्यामुळे ती तिच्या मनातले ते विचार सोडते आणि तो मेसेज कुणाचा आहे ते बघायला इकडे फोनकडे वळते. कुणाचा आला असेल मेसेज प्रेक्षकांनो, तुम्हाला काही कल्पना आहे का? कारण बघत राहा मेसेज कुणाचा आलाय तो आणि मेसेजमध्ये काय लिहिलंय. तर सीमा मेसेज ओपन करून बघते आणि त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की सॉरी मॅडम, इतक्या रात्री मेसेज करतोय पण उद्या शेवटची तारीख आहे, उद्या पेपर्स नाही मिळाले तर ऑफर कॅन्सल. आता हा लक्षात आहे ना, हा मेसेज सीमा वाचतीये आणि मग ती ना इथे घराच्या बाहेर येते तो मेसेज वाचून आणि ती कुणाला तरी फोन लावतीये. प्रेक्षकांनो, सीमाने अजून एक कुणाला तरी फोन लावलाय आणि तो फोन आहे गोवर्धनदासजींना, म्हणजेच स्वीटीच्या बाबांना. आपली हितचिंतक बात करू एवढंच दाखवलंय, नेमकं काय बोलते ते नाही दाखवलंय, ते आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये कळेल, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आता सकाळ झालेली आहे, छानपैकी आई उठलेले आहेत. आई उठल्यानंतर आपले केस बिस आधी आवरतात, गजर झालेला आहे, छान असं प्रसन्न वातावरण आहे, सकाळची सुरुवात चांगली झाली इथे. मग आपलं सगळं व्यवस्थित करून ना देवाला हात जोडतात. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम असं म्हणून प्रार्थना म्हणतात. आणि मग विचार करतात की आज मकरंद आणि स्वीटीचं लग्न आहे, आज भरपूर कामं आहेत, देवा सगळं छान होऊ दे, सगळं छान पार पडू दे, चला आता कामाला लागायला हवं असं म्हणतात त्या स्वतःशीच. आणि इथे उठतात, आपलं साडी वगैरे सगळं घेतात आणि कपाट उघडून आणि मग आंघोळीला जातात. तर इकडे भाऊंचं काय चाललंय बघा, भाऊ दाराच्या आडून हकारे देतात, करून हकारे देतात. आणि मग बाबा बाहेर आले तर त्यांचा हकारा ऐकून जो काही आहे तो, आणि इकडे तिकडे बघतायत आधी बाबा कोण आहे कोण नाही ते. आणि भाऊ तू इलय, थांब आलो असं म्हणतात. आणि मग बाबा सुद्धा बाहेर येतात आणि कोण येते कोण नाही ते बघून ना इकडे या साईडला घराच्या आडोशाला जे काही आहे तिथे येऊन उभं राहतात. आणि ते दोघं जण भाऊ आणि बाबा काय बोलतायत बघूया. बाबांनी बहुतेक अजून पैसे काढलेत बरं का भाऊंना द्यायला, पण भाऊची ही जी काही हाकारी वगैरे आहे ना ती मजेशीर असते या दोघांची मजा मजा बघण्यासारखी असते. तुम्हाला भाऊ आणि बाबांची जोडी आवडते का ते कमेंटमध्ये सांगा. मग बाबा आलेत, भाऊ हे घे उरलेले पैसे. भाऊ म्हणतात आणलोस, माका वाटलं तुका जमता की नाही आणूक. अरे न जमायला काय झालं, माझेच पैसे आहेत ते. भाऊ विचारतात इथे बाबांना, मग वहिनीक सांगलंस? बाबा म्हणतात तुला कशाला पाहिजे तरी नसत्या चौकशा. मग आता भाऊ म्हणतात अरे माझ्या कर्मा, म्हणजे अजून लपाछपी चालूच असा, उद्या जर का वहिनीक ही चोरी कळली ना तर तुझ्याबरोबर माका बी फासावर लटकवते. ए चोरी चोरी काय करते रे तू, माझ्या कष्टाची कमाई आहे. मग भाऊ विचारतात बायलेपासून चोरून कशा काढतस? मग बाबा म्हणतात कारण तिका पोरांपासून दुसरं काही दिसणार नाही, पोरच दिसतात तिला, तिचा जीव अडकला ना तो 24 तास त्या पोरांमध्येच. त्या असंच जर का चालू राहिला ना तर माझं सपान कधीच पूर्ण व्हायचं नाही, माहिती आहे तुका? मग भाऊ पण म्हणतात त्याही बरोबर असा, हे बघ तुला मी पैसे दिलेले असत त्यांका सांग की ह्या सगळा काम आजच्या आज होऊया, उशीर झालेला माका चालणार नाही, कळला? आणि मग हा सांगतं असं भाऊ म्हणतात. आणि भाऊना आपल्याबरोबर काहीतरी वस्तू आणलेली आहे ती वस्तू देतात. आणि मग छानपैकी असं दोघं लपाछपी करत करत की नाही ते जातात. परत भाऊने एक गिफ्ट पॅकमध्ये काहीतरी आणले, तुझ्यासाठी हे आणलं होतं असं म्हणून काढून देतात आणि भाऊ निघून जातात. बाबा तिथेच उभे आहेत आणि ते गिफ्ट बघून ना बाबांना खरंच खूप आनंद झालाय बरं का प्रेक्षकांना. इथे अगदी लहान मुलांना होतो ना तसा आनंद झालाय. तुम्हाला पण गिफ्ट दिलेले आवडतात का ते कमेंटमध्ये सांगा हा इथे. तर इकडे आई छान अशा तयार होत आहेत, आपलं सगळं आवरतायत. असं आईना नटताना बघून मस्त वाटलं प्रेक्षकांना.
कारण सारखं कामात काही ना काहीतरी करत राहतात, पण आज त्या स्वतःला जो काही वेळ देत आहेत तयार होण्यासाठी तो बघून बरं वाटलं. तुम्हाला पण असं आरशात बघून छान नटायला, साडी वगैरे नेसायला आवडते का ते कमेंटमध्ये सांगा. तर इथे जो काही त्यांचा हार वगैरे आहे त्या घालतात त्या हार गळ्यामध्ये, कानातले घालतात मस्तपैकी आणि असं स्वतःकडे बघतात की आपण किती छान दिसतोय किंवा आपल्याला ते सगळं सूट होतोय का. कानातले वगैरे घालून झाल्यानंतर ते कानाच्या वरती लावतात, ते सुद्धा इथे घालतात. तो तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचे छान छान दागिने असतीलच ना, आणि तुम्ही सुद्धा लग्नाच्या निमित्ताने ते दागिने कधीतरी काढतच असाल बाहेर, तर तुम्हाला पण आवडतात का दागिने वगैरे घालायला, नटायला, सजायला, ते सुद्धा सांगा. इथे छान अशी नथ वगैरे घालतात आणि मग ना हळूच असं म्हणजे छान प्रसन्न वाटतंय आईंकडे बघून. आणि मग त्या हळूच असं मागे वळतात तर मागे ना इथे त्यांना बेडवर गजरा ठेवलेला दिसतो बरं का प्रेक्षकांना इथे. त्यामुळे आई अजूनच इथे खुश होतात की त्यांच्यासाठी बाबांनी इथे गजरा आणून ठेवलाय. मग त्या असं दारात बघतात बाबा आहेत का कुठे, तर बाबा कुठे नाही आहेत. तो गजरा प्रेमाने असा हातात घेतात, उचलतात, वास घेतात त्या गजऱ्याच्या छानपैकी आणि मग तो गजरा ना तिथेच राहू देतात, माळत नाहीत बरं का प्रेक्षकांना तो गजरा. पण नंतर त्याच्यानंतर इथे देवाजवळ येतात, म्हणजे स्वयंपाकघरात येतात, देवाजवळ दिवा लावतात, छान देवाला हात वगैरे जोडतात. देवासमोर दिवा लावल्याने खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि दिवा लावून झाल्यानंतर देवाला प्रार्थना करतात की देवा आज माझ्या मकरंद आणि स्वीटीचं लग्न आहे, तुझी कृपा आहेच या घरावर, ती अशीच राहू देत आणि आजचं कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पाडू देत. स्वीटीच्या रूपाने या घरामध्ये सुख, समाधान आणि शांती येऊ देत असं म्हणतात, प्रार्थना करतात. आणि मग अर्थातच त्यांचं पहिलं काम म्हणजे चहा करायला त्या इथे मागे वळतात आणि बाबा आडून आडून किचनच्या इथे बघतायत बरं का. कारण तुम्हाला माहितीये का प्रेक्षकांनो काय झालंय ते, चहा तयार आहे इथे गॅसवर, कप सुद्धा मांडून ठेवलेला आहे, चहा तिथेच आहे केलेला आणि आईंचं लक्ष जातंय बाहेर. आईंना कळलेलं आहे हा बाबांनी हे सगळं केलंय ते, पण आई दाखवत नाहीयेत कारण आपल्याला पुढे कळेलच त्यांना बाबांची चेष्टा करायची असते. बाबा बघते तिथे आईचं काय चाललंय ते, म्हणजे चहा घेऊन येते का नाही ते, किंवा काय करते ती पुढे. तर आता आई चहा गाळून घेतात तो कपामध्ये छान मस्तपैकी तयार चहा, आयता चहा मिळाला आज आईंना आणि चहा गाळतात. एकाऐवजी ना 2 कप घेतात बरं का इथे आई, आणि ट्रेमध्ये ठेवतात मस्तपैकी सजवून. आणि मग त्याच्यानंतर बाबा अजून अडून अडून बघतातच आहेत की आईचं काय चाललंय ते. आता आईने चहा गाळताना बाबांनी बघितलं, त्यामुळे बाबा हळूच तिकडनं ना निघून जातात आणि आई पण मनातल्या मनात इथे हसतायत, कारण आईंनी एकाऐवजी 2 कप इथे ठेवलेले आहेत. आणि छान मस्त वाटतंय रोमॅन्टिक. तुम्हाला पण कधी चहा असा आयता मिळालाय का जो तुमच्या नवऱ्याने केलेला असेल? कसं वाटतं तुम्हाला आयता चहा पिताना? बाबा तर इकडे खुश झालेत बरं का, आणि बाबा असे हळूच पळून जात आहेत आणि रूममध्ये जाऊन बसतायत. तर आई सुद्धा त्यांच्या मागून इथे चहा घेऊन जात आहेत. बाबा जाऊन बसलेत आणि आई आता चहा घेऊन बाबांच्या खोलीत आलेत, म्हणजे त्यांच्या खोलीत आलेत.
आई म्हणतात बाबांना की तुम्ही मला म्हणत असता ना मुलांचे किती लाड करतेस, त्यांना खोलीत जाऊन चहा देतेस, आज तुम्हाला पण स्पेशल खोलीत आणून चहा दिलाय घ्या असं म्हणतात. मग बाबा म्हणतात तू केलास का चहा? मग आई म्हणतात नाही, काय गंमत झाली माहिती आहे का? बाबा विचारतात काय काय काय? मग आई म्हणतात मी नेहमीसारखी गेले चहा करायला किचनमध्ये, तर कोणीतरी ना चहा आधीच करून ठेवला होता. बाबा म्हणतात हो अरे वा, मग काय कसं वाटलं तुला? मग आई म्हणतात खरं सांगू खूप छान वाटलं. आणि मग चहा पितात दोघं जण मिळून इथे. आणि आता पुढे मजा बघा, आई किती चेष्टा करतात बाबांची, खूप छान झालाय चहा. आणि मग म्हणतात बाबा ना की बघा म्हणजे आपल्याला वाटतं की मुलं आपल्यासाठी काहीच करत नाहीत, हो ना, पण कधी कधी ना असं छान काहीतरी करून ना आपल्याला असं छान सरप्राईज करतात ना की प्रसन्न वाटतं. मग बाबा म्हणतात मुलांनी काय केलं यात? मग आई म्हणतात चहा नाही का केला? तुम्हाला सांगू मला माझी खात्री आहे हा चहा ना नक्की समीरनी केला असणार, तुम्ही प्या ना आता चहा, आयता चहा खोलीत बसून. बाबा म्हणतात लगेच आयता चहा घ्या, काहीही करा, तुला वाटतं ना सगळं मुलांनीच केलेलं आहे. आई म्हणतात हो का? मग बाबा म्हणतात दुसरं कोण करणार असं बाबांनी विचारतात आई. मग बाबा पुढे म्हणतात समीर इतक्या पहाटे उठतो का? मी सकाळी पहाटे 5 वाजता उठून चहा केलाय. मग आई ते हसायला लागतात बरं का. बाबा पुढे सांगतात तुझ्यासाठी चहा केलाय मी. मग आई म्हणतात हो, आणि तुला त्याचं काहीच नाही असं बाबा म्हणतात परत. आणि ते इथे उठून गजरा शोधत असतात. मग आई उगीचच खाकरतात <clears throat> आणि मग आईसुद्धा हळूच उठतात तिकडनं बेडवरनं आणि त्या टेबलावर ठेवलेला गजरा काढतात आणि विचारतात हे शोधताय का तुम्ही? मग बाबा म्हणतात, हसतात बाबा आईंकडे बघून, म्हणजे तू? मग आई म्हणतात हो, मला हा गजरा मगाशीच दिसला, पण मला गजरा ना तुमच्याकडून माळून घ्यायचा होता म्हणून मी तो ठेवलाय. मग लगेच बाबा पण इथे खुश होतात आणि तो गजरा उचलतात आणि मस्तपैकी असा छानपैकी ना आईच्या केसात असा गजरा माळून देतात. किती रोमॅन्टिक वाटतं ना असं हे, आणि क्यूट पण वाटतंय बरं का, कारण त्यांचं वय बघता रोमांस म्हणण्यापेक्षा क्यूटनेस आहे असं आपण म्हणू शकतो याच्यामध्ये. असंच आपल्यातलं प्रेमसुद्धा वाढत राहावं अशी आज देवाकडे प्रार्थना करते बरं का त्या निमित्ताने. मग आई म्हणतात पुढे चहा सुद्धा तुम्हीच केला होता हे मला कळलं बरं का. मग बाबा विचारतात कसं कळलं तुला? मग आई काय सांगतात मग ना, आई म्हणतात की चहा साखरेचे डबे ना तसेच अर्धवट झाकून ठेवलेले कट्ट्यावरच ठेवले होते, जागच्या जागी ठेवले नव्हते. मग बाबा म्हणतात घ्या, केलं ते कुठेच गेलं, तुला ना प्रत्येक गोष्टीत खोड्या काढ माझ्या. मग आई म्हणतात सॉरी सॉरी, आता काय करू, कान पकडू असं म्हणतात आणि कान पकडले. आणि का बरं आज एवढी मेहरबानी का, आयता चहा काय, गजरा काय, कशासाठी काय आहे एवढं असं बाबांना आई विचारते. ते बाबा म्हणतात तू विसरली असतीस ना तरी मी विसरलेलो नाहीये, आज फक्त मकरंद आणि स्वीटीचं लग्न नाहीये, आज आपल्या दोघांच्या लग्नाचा 35वा वाढदिवस आहे असं बाबा खुश होऊन सांगतात. आणि आई त्यांच्याकडे प्रेमाने बघतायत दोघं जण एकमेकांकडे. छान वाटलं, असंच यांचं नातं भरत जाऊ दे इथून पुढे.
तर प्रेक्षकांनो, उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग होणार आहे बरं का. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रिव्ह्यू शेवटपर्यंत बघा, कारण उद्या लग्न थांबवण्यासाठी गोवर्धन दासजी आलेले आहेत आणि त्यांना कुणी बोलवलं हे आज आपण बघितलंय. सीमाने त्यांना बोलवून घेतलंय आणि ये शादी नाही हो सकती असं ते म्हणतायत आणि आता सगळ्यांनाच तिथे असणाऱ्या प्रत्येकाला धक्का बसलाय. नेमकं काय होणार जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा आई बाबा रिटायर होत.